नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWSमध्ये दर्शकांचे स्वागत. पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावामध्ये आध्यात्मिक वारसा असलेल्या कमळाबाई शिंदे या आजी व त्यांचे पूर्ण कुटुंब अनेक वर्षापासून गावातील व महाराष्ट्रातील तरुणांना मोफत आध्यात्मिक ज्ञानदान व वारकरी संप्रदायाचे ज्ञान देण्याचे कार्य करीत आहेत. आज आपण आजी व त्यांच्या कार्याबद्दल माहिती घेऊयात.
नमस्कार, मी गणेश जगताप, महासंघर्ष न्यूजमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आनंदी राहा, फिट राहा आणि निरोगी राहा. आज आपण पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावातील एक सांप्रदायिक कुटुंबामध्ये उपस्थित आहोत. रामचंद्र शंकर शिंदे वैकुंठवासी यांच्या कुटुंबामध्ये, यांच्या घरामध्ये आज आपण इथे उपस्थित आहोत. हे घर मांडकीतील एक आध्यात्मिक वारसा असलेलं वारकरी सांप्रदायिक असं हे कुटुंब आहे. या कुटुंबात मांडकीतील अनेक मुलं तसेच मांडकीतील अनेक तरुण या कुटुंबाशी संलग्न होऊन हरिपाठ, वारकरी संप्रदायातील शिक्षण घेत असतात आणि याबरोबर संस्कार नंतर जीवन जगण्याचं एक साधन या कुटुंबातून अनेक विद्यार्थ्यांना, मुलांना हे प्राप्त होत असतं. अतिशय गावामध्ये चांगला उपक्रम या कुटुंबाच्या माध्यमातून आध्यात्मिक वारसा जोपासला जात आहे. आपल्यासोबत याच कुटुंबातील कमलाबाई रामचंद्र शिंदे या आजी आहेत. आजींकडून आपण माहिती घेऊयात की कशा पद्धतीने आपलं कुटुंब या वारकरी संप्रदायाशी संलग्न आहे आणि कशा पद्धतीने आपलं कार्य चालू असतं. थोडक्यात आपण आजींकडून घेऊयात माहिती. आजी नमस्कार. आज आपण हे जे कार्य करत आहात, लहान मुलांना हरिपाठ वगैरे, हरिपाठ घेणं लहान मुलांचा, तसेच लहान मुलांना वारकरी संप्रदायाचं ज्ञान देणं, हे तुमच्या कुटुंबात अनेक वर्षापासून हे चालू आलेलं आहे, चालत आहे. ही परंपरा तुम्ही चालू ठेवलेली आहे. आज तुमचं वय किती आहे?
माझं ऐंशी वय.
आज ऐंशी वय आहे. तुम्ही ही लहान लहान मुलं रोज इथे येतात तुमच्या जवळ आणि हरिपाठ तसेच आध्यात्मिक ज्ञान घेत असतात. वारकरी संप्रदायातील ज्ञान तुम्ही त्यांना देत असता. ही तुमची आवड आहे. कसं वाटतं आपणाला?
आपल्याला वाटतं की आताची पिढी काहीतरी सुधारावी, त्यांना संस्कार चांगले लागावे, याच्यासाठी आम्ही आमचा हरिपाठ नेमाने चालूच असतो. पण ही मुलं त्यांना आवड आहे म्हणून येतात, मग त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो त्यांना बारावा अध्याय संस्कृतचा, पंधरावा अध्याय गीतेचे आपले आमचे महाराज आले म्हणजे देते, मुकुंद महाराज आले म्हणजे देतात त्यांना संहिता. मग त्यांनी पाठ केलेले आहेत, हनुमान चालीसा म्हणतात. आता आम्हालाही त्याचा आनंद वाटतो.
तुमचं जे हे कुटुंब आहे, तुमच्या कुटुंबाबद्दल थोडक्यात माहिती सांगा. कोण कोण आहेत कुटुंबात आणि आध्यात्मिक वारसा कसा जोपासला जातोय?
आम मला तीन मुलगी आहेत.
हम्म.
त्यांना दोन मुली होत्या, त्यातली एक गेलेली आहे, विमल रामचंद्र शिंदे.
काय नाव त्यांचं?
तर त्या शिक्षिका होत्या आणि त्यांना अध्यात्माचा म्हणजे खूप वारसा होता त्यांना.
हा. हम्म. हम्म.
त्यांनी अध्यात्म पूर्ण हाताळलं आणि अनेक विद्यार्थी घडवले त्यांनी.
हम्म.
ज्ञानगावला दहा बारा वर्ष सर्व्हिस केली, सगळे विद्यार्थी घडवले.
हम्म. आजी, आपण इथेच बसूयात ह्या मुलांच्या या आणि आपण थोड्या गप्पा मारूयात इथे बसून मुलांसोबत. हे जे तुमची मुलं आहेत हे कशा पद्धतीने आध्यात्मिक कार्य करतात?
आध्यात्मिक कार्य करतात. आता ज्ञानेश्वर महाराज म्हणून आहे ते खूप मोठे साधू झालेत, म्हणजे भागवत करतात, भागवतही करतात, रामायणही करतात, तुकाराम चरित्रही सांगतात, परत मुक्ताईचं चरित्र आता चालू आहे त्यांचं.
हम्म. त्यांना असं बस. असं. हम्म. ठीक आहे. हम्म.
असं म्हणजे त्यांचं लय मोठं कार्य आहे. अध्यक्ष आहे, संस्था आहेत वारकरी शिक्षण संस्थेचे, आणि लय आता महाराष्ट्रात त्यांनी म्हणजे हे कार्य तिथं चालू ठेवलेलं आहे.
हम्म.
ज्ञानेश्वर महाराज.
आजी, तुमचं जे कुटुंब आहे हे कुटुंब सर्व कुटुंब हे सांप्रदायिक आहे, वारकरी संप्रदायाशी संलग्न आहे.
हो.
तर तुमच्या कुटुंबाबद्दल थोडक्यात माहिती सांगा, कशा पद्धतीने तुमचं कुटुंब ह्या वारकरी संप्रदायाशी जोडलेलं आहे?
आता हे कुटुंब असं जोडलेलं आहे की आमची मुलगी गेली, ती पण संप्रदायात म्हणजे तिने सगळे ग्रंथ वगैरे वाचले, शिक्षिका होती.
हम्म. हम्म.
पण शिक्षिका जरी होती तरी तिला परमार्थ करतच होती ती.
हम्म.
आणि तिने परमार्थ करत असताना तिने महाराजांना, ज्ञानेश्वर माऊली शिंदे ते सिव्हिल इंजिनियर होते, सर्व्हिसला होते.
हम्म. हम्म.
सर्व्हिसला असताना तिने सांगितलं आपल्याला परमार्थच करायचा, म्हणून परमार्थ चाललं ते.
हम्म. हम्म.
आणि मग हे कार्य त्यांनी तिथे आळंदीत सुरू ठेवले. म्हणजे आता त्या संस्थेला विद्यार्थ्याला फी नाही, शिक्षकाला पगार नाही, असे अशा संस्थेत ते शिकतात, तिथं शिकवतात म्हणजे आळंदीत.
हम्म. हम्म. शिकवतो. हम्म.
आणि त्यांचं आता महाराष्ट्रभर भागवत असते, रामायणही सांगते, मोठं कार्य चाललंय त्यांचं म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि ते ब्रह्मचारी आहेत, त्यांनी म्हणजे हे नाही ब्रह्मचारीच आहेत ते, अध्यात्म म्हणजे त्यांनी लग्न केलं नाही वगैरे काय नाही नाही हां
हम्म. म्हणजे प्रपंच सोडलाय त्यांनी. हां, तेच की. हां, लग्न केलेलं आहे. म्हणजे सिव्हिल इंजिनियर असून, एवढं उच्च शिक्षण घेतलेलं असून, नोकरी असून चांगली पगाराची, तरी त्यांनी या संप्रदायात स्वतःला वाहून घेतलं.
हो वाहून घेतले. हां हो शिंदे हां हो
आणि तुमची जी मुलगी आहे म्हणजे विमलताई शिंदे, म्हणजे कैलासवासी आहेत त्या, त्यांनीही अगोदरचं जीवन जे आहे शिक्षिका पेशेत होत्या.
हो
शिक्षिका पेशात असताना त्यांनीही लग्न केलेलं नव्हतं आणि संप्रदायासाठीच त्यांनी जीवन आपलं समर्पित केलेलं होतं.
नव्हतं नाही, ब्रह्म जीवन अशीच लहान लहान मुलं त्या शिकवत होत्या. म्हणजे परमा शाळेतही शिकवायच्या आणि परमार्थही त्या मुलांना देत होत्या त्या.
त्याच्यामुळं आणि आमचा हा परमार्थाचा वार वारसा पहिल्यापासूनच आहे.
हं.
आम्ही हरिपाठ घेतल्याशिवाय कुणी जेवत नाही, जेवण नाही म्हणजे आमचा नियम आहे सगळ्यांचा.
हं. हं, हं, हं.
आता आमचा नेहमीच घरी पा घरी हरिपाठ असतो. आता हे विद्यार्थी येतात म्हणून त्यांचं पण आपलं आम्हाला बी आवड आहे त्यांची, त्यांनी शिकलं तर आम्हाला बरंच वाटतं नाही, अशी लहान लहान विद्यार्थी उलटी तयार झाली पाहिजेत आता, अशी आमची इच्छा आहे.
हं. हं, हं. आता ही जी मुलं येतात आपल्याकडे, ह्या ही मुलं शाळेतही जातात आणि शाळेनंतर इतर वेळेत तुमच्याकडे येतात.
शाळेतही जातात, शाळा सुटल्यानंतर येतात इथं.
हं.
शाळे शाळा शाळा बुडवून नाही, शाळा सुटल्यानंतर येतात.
हं, हं.
आता त्यांचा हनुमान चालीसा पाठ आहे, हरिपाठ पाठ आहे, पसायदान पाठ आहे, गीतेचा बारावा अध्याय सुद्धा त्या मुलांचा पाठ आहे.
हं. हं. हं.
म्हणजे एवढं ते करते त्यांनी, म्हणजे शाळा करून एवढं त्यांनी पाठ केले, तोंडपाठ आहे त्यांचं.
हं. हं, हं.
रोज आल्यानंतर आमचं एवढं इथं होतं.
आता इथे मंदिर बनवलेलं आहे तुम्ही घरामध्येच.
हो,
अ, श्रीकृष्ण आहेत मंदिरामध्ये आणि खाली आपल्या विमलताई हबप विमलताई शिंदे यांची प्रतिमा आहे.
प्रतिमा हा बसवली.
तर इथे मंदिरात रोज पूजा अर्चा होत असेल.
हो, पूजा आरती दररोज पूजा, सकाळी पूजा आरती, सकाळी संध्याकाळी हरिपाठ आरती दोन्ही टायमाला, आणि नैवेद्य जाऊ दावल्याशिवाय आम्ही जेवत नाही कुणी.
हं. हं. हं.
म्हणजे हे नियम चालू आहेत आपल्या देवाचे.
हं. आता कुटुंबात अ, माऊली महाराज यांच्याबद्दल तुम्ही सांगितलं, तर हे कोणत्या मठामध्ये आणि कोणत्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून सेवा देत असतात?
हे वारकरी शिक्षण संस्था, वारकरी म्हणजे संप्रदाय वैष्णव पंथ, वैष्णव पंथाच्या माळकरी म्हणजे वारकरी शिक्षण संस्था ह्याच्यातूनच आहे.
हं. आता अ, शिंदे महाराजांच्या, माऊली महाराजांच्या अ, जी संस्था आहे, म्हणजे शिक्षण संस्था आहे, ती वारकरी संप्रदायाच्या शिक्षणाची संस्था आहे, त्या संस्थेमध्ये अशी किती मुलं घडली असतील आतापर्यंत? काय?
अख्ख्या महाराष्ट्रात जेवढे कीर्तनकार आहेत ते वारकरी शिक्षण संस्थेतलेच कीर्तनकार आहेत, आणि तिथं चार वर्ष काढतात नंतरच कीर्तनकार होतात.
हं. हं. म्हणजे आता जे आळंदीमध्ये महाराज जे शिक्षण देतात मुलांना, ते अ, तिथे कशा पद्धतीने ऍडमिशन घ्यावे लागते?
हो, ते आता एवढं मला काही त्याचं माहिती नाही, पण काहीतरी बारावी झाल्यानंतर ॲडमिशन घेतात तिथं विद्यार्थी.
हं, हं, हं.
कोणी ग्रॅज्युएशन झालेले आहेत विद्यार्थी, ज्याला ज्याला जेव्हा आवड वाटेल त्यावेळी येत येतात ते विद्यार्थी.
आता हं. बरं, आता हे विद्यार्थी घडवण्याचं किंवा गावातील तरुण पिढीला मार्गदर्शन करून निर्व्यसनी बनवायचं किंवा एक अध्यात्माचं चांगलं शिक्षण द्यायचं, ही किती वर्षापासून आपल्या कुटुंबाचं कार्य चालू आहे?
आता आपण तर नेहमीच करत असतो बा, आपल्याला वाटतंयच आहे. आम्ही गावात राहायला होतो त्यावेळेला बी तुम्हाला तर माहितीच आहे लहानपणापासून.
हं, हं, हं.
तर ते आमचं लहानपणापासून माऊली होती इथं, तरी पण तुमचे शिवाजी बा भाऊ मोरे दादा पोरं जमा करून सगळा हरिपाठ गावात बी घेतच होते ना ते.
हं. हं, हं,
गावात पण हरिपाठ चालूच असायचा विद्यार्थ्यांचा आणि भजनही चालू असायचं त्यांचं.
हम्म, हम्म.
त्यांचं भजनही लहान लहानपणापासूनच भजन चालू आहे माऊलीचं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यांनी मोरेदादांनी असा सगळे दहा बारा मुलांचे ही टीमच केलेली होती ना भजन भजनाचे.
हम्म, हम्म.
तुम्ही बी असाल त्यावेळेला मला वाटतं त्या भजनात.
हम्म, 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 हम्म.
तर अशा पद्धतीने म्हणजे आपलं चालू आहे पहिल्यापासून हरिपाठ घेणं. आमचा पहिल्यापासूनच घरात हरिपाठ चालू आहे.
आता अ, आजी, तुम्ही महासंघर्ष न्यूजच्या माध्यमातून गावातील किंवा महाराष्ट्रातील तरुणांना आणि कुटुंबांना काय संदेश देऊ इच्छिता?
आता आपण संदेश काय, आपल्याला असं वाटतं की चांगल्या संस्कार लागावेत बाबा, सगळ्यांना मुलांना चांगले संस्कार लागावं.
मुलांना. हम्म.
आपल्या आपल्यातल्याच नाही बाहेरच्या सुद्धा लोकांना संस्कार चांगले लागावे.
हम्म.
आज गरज आहे चांगले संस्कार लागण्याची. आमची ही तळमळ आहे सगळ्यांना, म्हणजे चांगले संस्कार लागावे.
अध्यात्माच्या माध्यमातून तरुणांना एक चांगलं मार्गदर्शन मिळतं आणि ते व्यसनापासून दूर होतात, हे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो, असं वाटतं म्हणजे व्हावेत असं आपली इच्छा आहे.
हम्म, हम्म.
आता ज्याचं त्याचं प्रारब्ध, मग काय होईल नाही होईल.
हम्म.
आम्हाला तर वाटतं ह्याची क्रांती झाली पाहिजे आणि क्रांती होऊन विद्यार्थी घडले पाहिजे, म्हणजे आपली इच्छा तर अशी आहे.
हम्म, हम्म. हम्म. आता हे कित कितवीपासूनची मुलं येतात?
ही पाचवीपासून सहावीपर्यंत सातवीपर्यंत, ही सातवीची मुलं आहेत, काही पहिली.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जसं म्हटलं जातं की लहान मुलगा हा मातीचा आक- गोळा असतो.
आता ही दोन मुलं पहिलीची, ही तिसरीची आणि ही पु चार पाच.
हम्म, हम्म. बरं मुलांनो, तुम्ही काय काय आता बोलता इथे आध्यात्मिक काय काय शिक्षण घेतलेलं आहे, काय घेतलंय तू?
रुपेश रुपेश रुपेशला दाखव
तुझं नाव काय?
रुपेश संजय शिंदे.
काय काय शिक्षण घेतलंय तू, काय काय येतं तुला?
सगळं सांग,
मला हरिपाठ, हनुमान चालीसा, परत बारावा अध्याय, पंधरावा अध्याय.
गीतेचा.
गीतेचं
हं. बरं, हनुमान चालीसा म्हणा बरं एकदा सर्वांनी.
सुरू करा.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल, जगत निरंतर.
अतिशय सुंदर असा हा उपक्रम आहे आणि हा नक्कीच अतिशय आल्हाददायक वातावरण इथे वाटतंय आणि इथून हलूशी वाटत नाही असं हे वातावरण आहे आणि आजींची सेवा खरंच अप्रतिम आहे. अशाच आजी संपूर्ण महाराष्ट्राला मिळाव्यात आणि आजींनाही या कार्यासाठी शुभेच्छा खूप खूप आणि या विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा. असंच कार्य तुमचं पुढे आध्यात्मिक चालू राहू द्या आणि चांगलं उच्च शिक्षण घ्या आणि मोठे व्हा. धन्यवाद.
भुजगशयन.
पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं.
नको ना.